नाव संजय मच्छिंद्र सोळगे, राहणार औंढी, तालुका जत, जिल्हा सांगली.
डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
तालुका जत, जिल्हा सांगली.
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्न वाढणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे पशुखाद्य वापरावं.
त्यामुळे कन्हैय्या डायमंड गोळी मागते शेतकरी.
डायमंडचं जनावर आजारी पडण्याची तक्रार कमी झाली.
आणि फॅट SNF दूध चांगल्या क्वालिटीचं ह्या कन्हैय्या डायमंडमुळं मिळायला लागलं.
आजारी पडत नाही, गोळी सगळ्या बाबतीत एक नंबर आहे.
फॅट SNF वाढते म्हणून शेतकरी कन्हैय्या डायमंड मागते.
डॉक्टर आम्हाला म्हणजे आठवड्यातून एक दोन वेळा तरी यायला लागायचे, आता पूर्णपणे डॉक्टरांचा खर्च कमी झालेला आहे.
फॅट SNF अगदी 4-4 पॉईंट वाढलेला आहे.
चांगल्या प्रकारे पुढे जायचं असेल तर 100% तुम्ही कन्हैय्या ॲग्रोचे पशुखाद्य वापरा.
आणि आम्हाला इथून पुढं डायमंडच देत जावा, कन्हैय्या डायमंडच देत जावा असं म्हणू लागले शेतकरी.
कन्हैय्या ॲग्रोच्या डायमंड असो, गोल्ड असो किंवा गोवत्स बुस्ट असेल किंवा जन्नी असेल, या पशुखाद्यातून आजही मी एकही इतर कंपनीची बॅग माझ्या dairy फार्ममध्ये किंवा माझ्या डेअरीमध्ये विकत नाही आहे.
दूध व्यवसायातील प्रगतीसाठी तयार व्हा. कन्हैय्या ॲग्रो आता सांगलीच्या ॲग्रोवन ॲग्री एक्स्पो मध्ये 28 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर. भेट द्या आणि फायदे मिळवा.